पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीच्या जाहीर सभेत माजी आमदार विलास लांडे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या नावाचा जयघोष केला. तेव्हा विलास लांडे यांनाच कार्यकर्त्यांना शांत करावे लागले. तरी देखील उत्साही कार्यकर्ते थांबायचं नाव घेत नव्हते. राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर नुकतेच शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीत आलेले अभिनेते amol kolhe हे देखील तेथे उपस्थित होते. त्यांच्याकडे शिरूर लोकसभा निवडणुकीचे संभाव्य उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. त्यामुळे सभेत खासदारकीसाठी उत्सुक असलेले lande यांच्या नावाचा जयघोष सुरू होता. घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना माजी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सजड दम भरला. आता जर घोषणाबाजी केल्या तर तिकीट कापेल असं म्हणत ajit pawar यांनी कार्यकर्त्यांना इशारा दिला. शिरूरमधून राष्ट्रवादी काँग्रेस देईल तो उमेदवार तुम्हाला निवडून द्यावा लागेल असं आव्हान ajit pawar यांनी केलंय. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी माजी आमदार विलास लांडे यांच्या नावाने घोषणाबाजी केली. त्यामुळे ajit pawar हे चांगलेच संतापले. बेंबीच्या देठापासून ओरडत आहात, दोन हजार नऊला तिकीट दिलं तेव्हा काय केलं असा प्रश्न अजित पवारांनी विचारला. त्यावेळी आता जर घोषणाबाजी सुरू राहिली तर एकेकाचं तिकीट कापेल असा इशारा ajit pawar यांनी दिला. पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी माजी आमदार विलास लांडे, राष्ट्रवादीत प्रवेश केलेले अभिनेते amol kolhe तसेच पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संजोग वाघेरे उपस्थित होते. star city one साठी रेशम अंबादास, पिंपरी चिंचवड.